शेतात काम करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पळ काढल्याची घटना सात डिसेंबरला घडली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार राम केंद्रे आणि मनोज लंगडे या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून पावणे तीन लाखाचा चोरीतील ऐवज जप्त करण्यात आला. ग्रामीण भागातील भोळ्याभाबड्या महिलांना लक्ष्य करून त्यांच्या अंगावरचे दागिने चोरले जायचे. पाणी मागण्याच्या बहाण्यानं दोन तरुण शेतामध्ये गेले आणि त्यांनी महिलांच्या गळ्यातील दागिने चोरले होते. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदमापूर इथल्या शेतामध्ये काम करणाऱ्या लक्ष्मी पाटील आणि लक्ष्मीबाई भोसले यांच्या गळ्यातील दागिने हिसकावण्याची घटना घडली होती. या प्रकरणी भुदरगड पोलिसात गुन्हा नोंद होता. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांचं पथक समांतर तपास करत होतं. या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोघे चोरटे हातकणंगले तालुक्यातील किणी इथं असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा लावून राम केंद्रे आणि मनोज लंगडे या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून दोन तोळ्यांचे पावणे तीन लाख रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले. राम केंद्रे याच्यावर पुणे, रायगड, लातूर पोलिसात बारा गुन्हे तर मनोज लंगडेवर कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद आहे.